पैसा कमवणं हे आजच्या घडीला प्रत्येकाचंच प्रत्येकाचंच म्हणजे ईच अँड एव्हरी पर्सन जो काम करतोय, जो व्यवसाय करतोय, जो नोकरी करतोय, त्या प्रत्येकाचं जे अंतिम ध्येय आहे ते म्हणजे पैसा कमवणं. ते कुठल्याही मार्गानं असो, ते उद्योग व्यवसाय करून असो, ते नोकरी करून असो किंवा बाकीच्या गोष्टी आहेत ज्या ज्या पॉसिबल आहेत त्या गोष्टी करून पैसा कमवणं हे आजच्या घडीचं एक अंतिम सत्य आहे. ते म्हणजे आर्टिस्ट जरी असला किंवा फोटोग्राफर जरी असला तो त्याच्या हॉबीसाठी तर करतोच त्या गोष्टी, बट त्याचा अंतिम ध्येय जे आहे त्यातनं पैसा कमवणं हेच आहे. कुठलाही व्यक्ती त्याच्याकडे असणारे स्किल, कुठलाही व्यक्ती त्याच्याकडे असणारे ज्या त्याच्या ज्या जमेच्या बाजू आहेत त्या सेल करून पैसा कमवण्याचा प्रयत्न करतो. आणि ते करू का नाही, त्यांना ते केलंच पाहिजे आपला उदरनिर्वाह करण्यासाठी. बट उदरनिर्वाहाच्या पुढे जाऊन आता गोष्टी ठेपल्या आहेत ते म्हणजे स्टेटस, एक आपली समाजामध्ये असणारी इमेज आणि आपल्या समाजामध्ये असणारा रुतबा, ह्या सगळ्या गोष्टी डिफाईन होतात त्या म्हणजे पैशांवरनं. आणि तुम्ही पैसे किती कमवताय वरनं समाज तुम्हाला तुमच्याकडे बघण्याचा समाजाचा दृष्टिकोन बदलत असतो. आणि हा पैसा ह्या पैसा कमवणं का गरजेचं ते जाणून घेण्याचा प्रयत्न आपण आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर नमस्कार, मी Aniket Autade आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. पैसा म्हणजे तुम्ही जर बघितलं अश्मयुगात, म्हणजे पूर्वी ज्यावेळेस ही डेव्हलपमेंट झालेली नव्हती आणि माणूस मनुष्य हा ज्यावेळेस जंगलात राहायचा त्यावेळी त्याच्याकडं पैसा म्हणजे करन्सी म्हणजे चलन असं काही नव्हतं. बट तो जी देवाणघेवाण करायचा किंवा तो जे व्यवहार करायचा ते म्हणजे वस्तूंच्या स्वरूपात. त्याला गरजेच्या असणाऱ्या गोष्टी घेण्यासाठी समोरच्याला गरजेच्या असणाऱ्या किंवा समोरच्याला हव्या असणाऱ्या गोष्टी देणं आणि त्याच्याकडून आपल्याला हव्या असणाऱ्या गोष्टी घेणं या स्वरूपात पूर्वी दळणवळण किंवा देवाणघेवाण चालायची. आणि नंतर जसा जसा काळ लोटत गेला त्यानंतर जे साम्राज्य होतं त्यांच्या अस्तित्वाच्या लढाया सुरू झाल्या. त्यानंतर राजे रजवाडे आणि त्या राजांच्या त्या रजवाड्यांच्या अस्तित्वासाठीच्या असणाऱ्या त्यांच्या लढाया आणि त्यांच्या प्रजेच्या रक्षणासाठी असणाऱ्या लढाया, या सगळ्या गोष्टी घडत गेल्या. आणि त्या राजा रजवाड्यांच्या काळात जी देवाणघेवाण व्हायला लागली ती सोने आणि चांदीच्या स्वरूपात. आणि ती देवाणघेवाण ही त्या काळीही त्या देवाणघेवाणामध्ये ज्याच्याकडे सगळ्यात जास्त सोन्याचे सिक्के किंवा ज्याच्याकडे सगळ्यात जास्त चांदीचे सिक्के, ज्याच्याकडे सगळ्यात जास्त संपत्ती, त्याला समाजात आपसुकच एक रिस्पेक्ट मिळायची, त्याला समाजात आपसुकच एक मोठेपणा मिळायचा आणि त्याचा रुतबा एक वेगळा असायचा. म्हणजे इनडायरेक्टली जर त्या काळच्या समाजात बघितलं तर राजे जे होते त्यांच्याकडे धनसंपत्ती, ऐश्वर आणि सगळ्या गोष्टींसोबत जे इनडायरेक्टली येतं ते म्हणजे त्यांच्याकडे असणारं एक राजे म्हणून त्यांच्याकडे असणारा किताब, त्यांच्याकडे असणारा समाजात एक वरच्या लेवलचा होल्ड. आणि या सगळ्या गोष्टी पूर्वीच्या काळापासून पैशांवरनं ठरत येतात. आणि आजच्या घडीला आपण जरी एकविसाव्या शतकात आपण काम करत असलो तरी आजच्या घडीलाही तुमच्याकडे किती पैसे आहेत किंवा तुमच्याकडे अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही सेल करून पैसे अर्न करू शकता किंवा तुमच्याकडे असलं कुठलं स्किल आहे जे तुम्ही समाजाला देऊन किंवा जे तुम्ही गरजवंतांना देऊन त्या माध्यमातून पैसे कमवू शकता, यावरनं आत्ता तुमचं समाजातलं स्टेटस ठरलं जातं. आजच्या आपल्या समाजात सगळ्यात वरती येतो तो म्हणजे बिझनेसमॅन, पॉलिटिशियन आणि त्यानंतर बाकी जी खालचं जे कॅडर आहे ते वेगवेगळं, ते प्रदेशानुसार वेगळं असतं. बट या सगळ्या समाजावर सगळ्यात महत्त्वाचा जो होल्ड आहे तो म्हणजे बिझनेसमनचा. म्हणून आजच्या घडीलाही पैशाला तेवढंच महत्त्व आहे. आणि पैसा तुमच्याकडे किती आहे त्यानुसार ज्या मूलभूत गरजा आहेत त्या कशा असणार, तुमच्या मुलांचं शिक्षण कशा प्रकारे होणार, आरोग्य रिलेटेड जरी सुविधा असल्या तर त्या तुमच्या पैशांवर डिपेंड करतं. म्हणून आजच्या समाजात, आजच्या एकविसाव्या शतकात जगत असताना तुम्हाला जर एक चांगलं आरोग्यदायी जीवन जगायचं असेल, जर तुम्हाला एक लॅविश लाईफ जगायचं असेल, तुम्हाला जर एक लक्झरियस लाईफचा अनुभव घ्यायचा असेल तर तुमच्याकडे पैसा असला पाहिजे. आणि पैसा कमवणं हे काही गुन्हा नाही आहे, पैसा कमवणं ही काही चुकीची गोष्ट नाही आहे. तुम्हाला काही गोष्टी करण्यासाठी, तुम्हाला चांगलं आयुष्य जगण्यासाठी पैसा असलाच पाहिजे. आणि कुणी जर म्हणत असलं की पैशानं सगळ्या गोष्टी मिळत नाही तर त्याला म्हणा की मला काहीतरी मदत कर, तर त्याच्यावरनं तुम्हाला कळेल की पैशानं सगळ्याच गोष्टी होतात. पैसा हा या आजच्या घडीचं आपण जी सगळी धावपळ करतोय, आपण जे सगळे जे बोलतो ना आपण रॅट रेसमध्ये आपण फसलोय, आपण जे सगळे आरोग्याकडे दुर्लक्ष करून धावपळीचं जे जीवन जगतोय त्याचा अंतिम सत्य आहे ते म्हणजे पैसा. धन्यवाद.